इकडे आले, इकडे. चला चला पुढे जा.
यांच्या 55व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जयंती कार्यक्रम असून
खंडू पुढे पुढे खंडू, खंडू या साईडला.
मोबाईल मागे.
अरे माझा
मोबाईल मागे. पोरगा, ते पोरगा कुठं आहे? ग्रीन समोर पोरगा आहे.
अण्णाभाऊंची 55वी पुण्यतिथी आहे, त्यांना अभिवादन करून सोलापूरच्या दौऱ्याची सुरुवात करतोय. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व विधानसभा मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्याशी संवाद करणं हा या दौऱ्याचा उद्देश आहे.
सर, आज खरं तर कार्यकर्ता मेळावा घेत आहे. आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय. कशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवार गट जे आहे ते उमेदवार उभे करणार आहे आणि साधारण किती जागांवरती उमेदवार आपले लागतील?
संख्येचं आम्ही जोपर्यंत महाविकास आघाडीची चर्चा होत नाही तोपर्यंत संख्येबद्दल आम्ही काही बोलत नाही. पण ज्या ठिकाणी आम्ही लढवण्याची शक्यता आहे त्या त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांशी संवाद करण्याचा साठी हा दौरा आहे.
मुंबईतल्या 36 पैकी 25 जागा शिवसेना लढवण्याची तयारी करते असं देखील बोललं जातं. आपण कशा पद्धतीने?
तर ज्या त्या पक्षाचं तयारी असणं स्वाभाविक आहे, त्याविषयी दुसऱ्या पक्षाने बोलणं योग्य नाही.
साहेब, खरं तर विधानसभा तोंडावर आहे.
मोबाईल यायला पुढे.
मुख्यमंत्री साहेब अजूनही म्हणतात की मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. कसं पाहता याकडे?
हा, आता परत मंत्रिमंडळ होणार नाही, शेवटची संधी आहे. त्यामुळे बरेच आमदार मागे लागले की आमच्या
हो, मोबाईल काढा ना, कॅमेरा.
मंत्रिपदाचे स्वप्न किमान 2 महिन्यासाठी तरी पूर्ण करा. त्यामुळे हा काही असंतुष्ट आत्मसंतुष्ट करण्यासाठी शेवटचा प्रयत्न आहे, कारण परत सरकार येईल याची खात्री नाही आहे. त्यामुळे सरकार येणारच नसेल तेव्हा किमान आम्हाला थोडे दिवसासाठी तरी मंत्री करा असं म्हणणाऱ्यांची संख्या मोठी आहे.
तर वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या सरकारकडनं जाहीर करत आहेत. लाडकी बहीण योजना झाली, आता काल पंढरपुरात पण बोलताना लाडका भाऊ योजना देखील आम्ही आणू अशा पद्धतीचं बोललं जात आहे. कशा पद्धतीनं बघता विधानसभांच्या पार्श्वभूमीवर आता योजना?
सगळेच कशा पद्धतीनं सरकार चालवायचं याच्या परिसीमा सोडलेल्या आहे आणि बेदरलेले, घाबरलेलं सरकार म्हणून या सरकारचं वर्णन करतायत. आपला पराभव होणार आहे आणि म्हणून पाहिजे ते करायचं येन केन मार्गाने, हा शेवटचा त्यांचा प्रयत्न आहे.
साहेब
आणखीन काही योजना येतील पुढच्या 8-10 दिवसात.
साहेब, लंडनवरून.